मराठा भाऊ अत्यंत तुम्हाला सांगतो या देशाचा अभिमान, स्वाभिमान आणि माझा सुद्धा अभिमान स्वाभिमान आहेत. गाडी दाढीतल्या केसा एवढे टिपर झाले की नाही ते बघून घेऊ, वाळूचं मोजमाप कसं करायचं ते बघून घेऊ. त्याच्यामुळं बघा, मी नाही त्यातली कडी लावा आतली, एक बोट तिकडं तर चार बोट इकडं, एक बोट तिकडं तर चार बोट इकडं. हे हैदराबाद हैदराबाद लय हैदर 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 हैदर. <laughs> भाई यह बंबई है, यह मुंबईकरांची मुंबई है, यह देश की आर्थिक राजधानी है. आणि त्या अनुषंगानं मला तुम्हाला सांगायचं आहे की जर कोणी राजकीय कुटील डाव करून सत्तेत नसणारे असं म्हणत असतील, जेव्हा अंतरवाली सराटीला जायची वेळ होती तेव्हा जेटच्या स्पीडने गेलं टोई करून, मला नावं घ्यायची सुद्धा माझ्या धारिष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी Sharad Pawar, उद्धव कसे गेले ते अंतरवाली सराटीला. आणि आता म्हणायचं की जरांगेला आमच्या पाठिंबा आहे नाही आहे, परंतु तुम्हाला सांगतो हे जे काही आंदोलनाची भाषा जरांगे करत आहे हे असंवैधानिक त्याचा दृष्टिकोन आहे. हे समाजामध्ये दोन तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. हे मुंबई आर्थिक राजधानीला वेठीस धरण्याचा प्रश्न आहे. सामान्य माझ्या बंबई का जो कष्टकरी है, जो दिहाड़ी मजदूर है, जो टैक्सी वाला भाई है, जो स्टेशनरी वाले भाई है, जो जो तुमको बोलता हूं, जो डायमंड बाजार के अंदर काम करने वाले हमारे कष्टकरी है, व्यापारी है, होटलर है, या सब इन सब के ऊपर कहीं ना कहीं कुछ ना कुछ तकलीफें बढ़ाए जाए और एक कुछ ऐसा कुछ खड़ा किया जाए. आज तुम्ही विचारलंच म्हणून सांगतो, ज्या प्रकारे तो झाकीर नाव नाईक अतिरेकी साला हरामखोर आज देश सोडून पळून गेला, त्यांनी आझाद मैदानामध्ये ज्या प्रकारे हिंसक वर्तन केलं त्याच्या लोकांना सांगून, त्याच प्रकारे जरांगेनी आपण अंतरवाली सराटीमध्ये बघितलं की कशा प्रकारे पोलिसांना दोन हजार तेवीस चोवीस ची घटना आहे ती कशा प्रकारे घडल्या त्या घटना, कसे धारातीर्थ पोलीस भाऊ पडले जे की रक्षक असतात. आणि म्हणून आमचं हे म्हणणं आहे की हे सगळं काही ठराविक राजकारण आहे आणि ठराविक राजकारणापोटी असंवैधानिक कायदा बाह्य, त्याचबरोबर कोणत्याही कायद्याने जरांगेला परवानगी नसताना कोणत्याही कायद्याने जरांगेला परवानगी, जरांगे कायद्यापेक्षा मोठा नाही, जो कायदा सगळ्यांना लागू आहे जो कायदा दलित पॅन्थरच्या युवकांना लागू आहे, जो कायदा वंचितांना लागू आहे, आदिवासी भावांना लागू आहे, कुडमुड्या जोशी या भटक्या विमुक्तांच्या संघटनांना लागू आहे, तोच जरंगेला आहे. जरंगे स्पेशल नाही आहे, जरंगे स्पेशल नाही आहे. त्याच्यामुळे जरंगेचं जे वर्तन आहे ते असंविधानिक असल्यामुळे जरंगेला मुंबईमध्ये कोणत्याच प्रकारची परवानगी देऊ नये, कारण जरंगेचा इतिहास हा हिंसक आहे, हिंसक आहे, हिंसक आहे. तुम्ही डोळ्यांनी बघितलंय, तुम्ही लोकांनी दाखवलंय. एका माध्यमाचा पत्रकार एका दुसऱ्या चॅनलच्या पत्रकाराचं नाव घेऊ नये. त्या माध्यमाच्या पत्रकारांनी कशा प्रकारे पोलीस अधिकाऱ्यांना अंतरवाली सराटीमध्ये वाचवलं, जीव वाचवला एका मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचा, कशा प्रकारे त्रास होत होता मंदिरामध्ये, त्यांनी कसं त्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवून घेतलं, त्यांचा लाईफ सेव्ह केला. त्याच प्रकारे तुम्हाला सांगतो, अल्टिमेटम ही कोणती भाषा आहे? अल्टिमेटम कोण देतंय? दहशतगर्दीचा भाग आहे. क्रिमिनॉलॉजिस्ट जे असतात त्यांच्याकडून विचार, अल्टिमेटम हा शब्द कोण कुणाला देत असते? आणि त्याचबरोबर जयश्री पाटलांचा अभ्यास आहे त्याच्यावर, अल्टिमेटम आणि underworld terrorism, cross border टेररिझमवर आम्ही उगा बोलत नाही. आणि जर आपण त्याचं कालचं शेवटचं भाषण जर बघितलं असेल, कालचं शेवटचं भाषण बीड मधलं बघितलं असेल, तर जरंगेची व्यक्त होण्याची पद्धत, जरंगेचं व्यक्त होण्याचं जे हे आहे, म्हणजे ज्याला म्हणतो आपण जी जी स्टाईल आहे की कोण पोलीस अधिकारी आहे, कोण काय करणार, कसं बघून घेतो, ज्या प्रकारे जरंगेचं हे सगळं चाललेलं आहे, हे मी तुलना करायची काय गरज आहे? तसं कृत्य झालेलं आहे. झाकीर नाईक काय ते अतिरेकी साला, तो त्यांनी ज्या प्रकारे आझाद मैदानात केलं त्याच प्रकारे जरंगेनं अंतरवाली सराटीमध्ये केलं होतं. आणि झाकीर नाईक चे आरोपी आणखीन काही अटक व्हायचे आहेत, परंतु जरंगेचे आरोपी ज्यांनी ज्यांनी तोडफोड केली, सगळं केलं, ते अद्याप पूर्ण अटक झालेले नाहीत. माझ्या पोलीस भावांच्या भगिनींच्या अंगावरल्या जखमा आजही वाळलेल्या नाहीत, त्या जखमा ओल्या आहेत. अशा परिस्थितीत जरंगेची तुलना मी काय म्हणून करू? मला सांगा काय म्हणून करू? ज्याला गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरयाची प्रतिष्ठापनेचा दिवस माहित नाहीये, चतुर्थी माहित नाहीये, म्हणतोय की मला तारीख माहित नव्हती, याचाच अर्थ जरंग्या, याचाच अर्थ जरंग्या कोणीतरी स्क्रिप्ट लिहितंय आणि त्या स्क्रिप्टला घेऊन जरंग्या बोलत असतंय, जरंग्या बोलत असतंय. तू किस खेत की मूल है, किस खेत की मूल है? अरे वही कर सकता है जो खुद के बलबूते पे खड़ा होता है, वो नहीं बड़ा कहलाया जाता जो किसी का टूल बन के रहता है. अरे टायर के नीचे जो डिमरा लगाया जाता है गाड़ी आगे न जाए, उसे डिमरा ही कहा जाता है, उसे व्हील चक्र नहीं कहा जाता. त्याच्यामुळे जरंगेला स्वतःची मर्यादा, स्वतःची उंची, स्वतःचं ज्ञान सगळं आहे, परंतु जरंगेनं जे ठरवलेलं आहे ते कुणाच्या तरी म्हणण्यावरून आणि दहशतगर्द, तुम्ही मला सांगा पाच लोकांपेक्षा जास्त लोक एकत्र जमवणं कायदेशीर आहे का?
मला सांगा, जी जरंग्याची भाषा आहे, दोन समाजात तेढ निर्णय, तुम्ही म्हणता की घुस मराठा भाऊ अत्यंत तुम्हाला सांगतो या देशाचा अभिमान स्वाभिमान आणि माझा सुद्धा अभिमान स्वाभिमान आहेत, परंतु जी संरचना जरंग्या सांगताय की सरसगट द्या, हे सरसगट मिळत नाही.
हम्म.
तमाम माझ्या ओबीसी भावांना सांगू इच्छितो, भटक्या विमुक्तांना सांगू इच्छितो, माझ्या कुरमुडिया जोशे ब्राह्मणांपासून सगळ्यांना, S C S T O B C सगळ्यांना सांगू इच्छितो, मी जी माहिती हाती आलेली आहे माझ्या जरंग्यानं कुठेही परवानगी घेतलेली नाही. आणि त्यातले त्यात एक भीम जयंती निघणार असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती निघणार असेल तर रस्ता निश्चित असते, पोलीस स्थानकांमधला जे परवानगी निश्चित असते. जरंग्या म्हणताय की मी म्हणजे अंतरवाली सराटीतून गणपती बाप्पाचं प्रोसेशन काढतो, कोणता आधार आहे, कोणती कोणती कोणत्या संहितेमधली परवानगी आहे? त्याच्यामुळे आपण स्वतःला काहीतरी वेगळं समजावं. आणि बघा तुम्हाला सांगतो, पोपटासारखं बोलून कायद्यासमोर चालत नाही का.
हम्म.
त्याच्यामुळे ओबीसी ओबीसी मराठा भावांच्या प्रती मला अत्यंत आदर आहे, परंतु जी संरचना जरंग्या सांगताय की सरसगट द्या, हे सरसगट मिळत नाही जरंग्याला माहिती.
हम्म.
भाई आज फिर से एक बार बता रहा हूं, जिसे कानून मालूम नहीं कान खोल के सुन लो. माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे ही जजमेंट झाली आणि त्या जजमेंटच्या आधारे लक्षात ठेवा, प्रत्येकाला स्वतःची कास्ट प्रूव्हन करावी लागते विथ एव्हिडन्स, विथ प्रूफ. आणि राहिला प्रश्न अमुक सगळा दुसरा सोयरा, तुम्हाला सांगू इच्छितो की जरंग्या कोणाकडून तरी भाई, त्यातले त्यात मी काही महत्वाचे प्रतिष्ठित वंदनीय लोकांची नावं घेतो. दत्ताभाऊ पात्रीकर, द्वारकादासजी पात्रीकर, कमल किशोर कदम यांच्याकडे तर जाऊन बस कधीतरी. अरे नुसतं रेतीच्या टिप्परवाल्यासोबत बसल्याच्या नंतर या प्रश्नांचा उलगडा होणार नाही. या गोष्टीला अत्यंत सूक्ष्म अभ्यास लागतो. आणि म्हणून मला जरंग्याला सांगायचंय की Kunbi Maratha are distinctly different class. हे जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. एक दुसरी गोष्ट, जरंग्या कायम ते काय इस्लामिक राजवट होतं ते काय ते हैदराबाद हैदराबाद लय हैदर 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 डोसक्यात गेलाय, दाढी तशीच वाढून ठेवतोय.
आणि
तुम्हाला सांगतो या जरंग्याच्या बाबतीमध्ये त्याला हे माहित असायला पाहिजे की आपल्याकडे भूभागावरलं मागासले पण आहे. मी अत्यंत महाराष्ट्र टाइम्स मधून हे सांगत आहे, ते भूगाभा भूभागाचा मागासले पण कसं असतं, जर आमचा कोल्हापूर पासून ते हिंगोलीपर्यंतचा जो आमचा कैकाडी भाऊ आहे, कैकाडी, तो आमचा भटका विमुक्त, वडर कैकाडी आमचा भाऊ भटका विमुक्त आहे.
हम्म. हम्म.
परंतु समजा हिंगोली मधला जो कैकाडी भाऊ आहे तो आणि वाशिम मधला कैकाडी भाऊ आहे तो, या दोन्हीतला जर फरक पाहिला तर एखाद्या वेळेस रोटी व्यवहार होतो, परंतु विदर्भामध्ये वाशिम पासून तिकडे गडचिरोली पर्यंत तोच कैकाडी भाऊ कोण होतो बुलढाण्यात वगैरे, तो बौद्ध, महार, मांग, ढोर, चमार या एस सी मध्ये तो येतो.
हम्म.
म्हणजे कैकाडी भाऊ एस सी मध्ये जातो. तोच कैकाडी भाऊ नांदेड जिल्ह्यातून निजामाबादला पोहोचला तर तो तिथे ट्रायबल होतो, एस टी मध्ये जातो. ही सगळी संरचना जी आहे डिक्लेअर करून टाकले ना, तर ते पेशंट तुम्हाला सांगतो ना मेडिकल ग्रॅज्युएट आहे, ना बीएमएस ग्रॅज्युएट आहे, ना आय म्हणजे होमिओपॅथिक ग्रॅज्युएट आहे, तर जरांगेचं कशात ज्ञान आहे मला सांगा बरं. बसवा बरं बाजूला, आपण समोर समोर चर्चा करू. सांगायचं तात्पर्य तुम्हाला सांगतो की ज्या प्रकारे आपण संरचनेचा अभ्यास केला तर तुम्हाला सांगतो मी ज्या प्रकारे जी पुस्तकं वाचली, ज्या म्हणजे पुराव्यांचा अभ्यास केला, ते एका गॅझेटर विजिटरवर नाही चालत हो. तुम्हाला सांगतो कुणबी भाऊ जे आहेत ना, ऍक्च्युअली मागास कुणबी कुणबी भाऊ वेगळे आहेत.
हम्म.
त्या त्यासोबतच मला सांगा, एक टेस्ट करा, एक टेस्ट करा, ओबीसी टेस्ट करा, ओबीसी टेस्ट करा, भूभागानुसार मागासले पण आहे. कोण कोणत्या टेस्टमध्ये जाईल काय कोणाला खात्री आहे का? त्याच्यामुळं सांगायचं तात्पर्य की ओबीसी कुणबी आणि मराठा हे एक नाहीत. आणि तुम्हाला सांगतो जेवढ्याही कास्ट सर्टिफिकेट्स आणि व्हॅलिडिटी दिल्यात मला वाटत नाहीत की त्या कायद्यासमोर टिकतील. आणि जरांगेनं सगळ्यात जास्त नुकसान हे केलंय, ई डब्ल्यू एस मधून जे रिझर्वेशन माझ्या मराठा भावांना मिळत गेलं, दहा टक्क्यापैकी नऊ टक्के माझे मराठा भाऊ त्याच्यात जात होते. परंतु अत्यंत म्हणजे जड अंतकरणानं सांगावं लागत आहे, सगळ्यात जास्त जर मागच्या वीस वर्षात तीस वर्षात, म्हणजे याचा अर्थ डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन आहे, कुणीतरी कॅल्क्युलेशन करून देत आहे. त्या पुढे जाऊन मला हे म्हणायचं आहे की तुम्हाला आंदोलन करण्याचा मागणीला तुम्ही रात्रीच्या वेळेला आझाद मैदानात झोपताच येणार नाही तुम्हाला. त्याच्या पुढे जाऊन गणेश उत्सवाच्या काळामध्ये तुम्हाला स्पष्टपणे तुम्हाला सांगतो की अशा प्रकारचा लोंढ, मला लोंढे म्हणायचे नाहीत, परंतु अशा प्रकारे लोकांना आणून गणेश भक्तांना डिस्टर्ब करणे, ह्या सगळ्या गोष्टी Mumbai police act B N S S कायद्यानुसार, त्याचबरोबर कोणतीही परवानगी न घेता लोकांना पुढं करणे, त्याचबरोबर काहीतरी प्रक्षोभक बोलणे, संविधानिक पदावरल्या लोकांना खालो हाणून पाडून जातीवरून पोलीस अधिकाऱ्यांना बघतो, हाणतो, काढतो, कसं करतात बघतो, चाटू म्हणणे. मला सांगा जरंग्या, तू दुसऱ्याला चाटू म्हणतोस, मला हिशोबालाच बसूत आपण, आम्ही किती कष्ट करतो आणि मला ते तर बघूत की दाढीतल्या केसा एवढे टिपर झालेत की नाही, गाडी दाढीतल्या केसा एवढे टिपर झालेत की नाही ते बघून घेऊ, वाळूचं मोजमाप कसं करायचं ते बघून घेऊ. त्याच्यामुळं बघा, मी नाही त्यातली कडी लावा आतली, एक बोट तिकडं तर चार बोट इकडं, एक बोट तिकडं तर चार बोट इकडं, हे लक्षात ठेवावं. जरंग्याची ये चलती है ना, ये दूसरे तरफ चलाना जरंगे. हम जिस खानदान से आते हैं ना, वहां पे है ना अच्छे अच्छों की सोच है ना पतली हो जाती है, इसलिए हमरे ऊपर कमेंट करने का कोशिश मत करना. अभी तक हम यही समझते हैं कि चलो यार, सुबह का भूला शाम लौट आया तो उसे भूला नहीं कहते. राजनीति टिप्पर गिनती की गिनती के बाद तो सुधर जाएगा, लेकिन तुम सुधरना नहीं है. तुम बंबई के अंदर आके कुछ गड़बड़ी करने के दिमाग में है, तुम्हें जवाब कानून से देंगे. आज भी हमने कानून से जवाब दिया है और समय पड़े तो माननीय उच्च न्यायालय के अंदर जरंगे. मी एक सांगतो की जरंगेची जे म्हणजे तुम्ही म्हणताय की सरकारने तातडीने जरंगेच्या मागण्या मान्य करा. जरंगेच्या मागण्या काय तो जरा आपण त्या मागण्यांकडे बघू. महाराष्ट्रातलं सन्माननीय सरकार किंवा देशातलं कोणतंही राज्य सरकार जरंगेच्या म्हणण्यानुसार सगळे सोयरे म्हणून सर्टिफिकेट द्या असं म्हणू शकत नाही. कारण माधुरी पाटीलच्या जजमेंटच्या नंतर there is a statutory estoppel, त्याला कायद्याचं ज्ञान लागतं, कायदा कळावा लागतो. आणि त्यानंतर तुम्हाला मी सांगतो, राहिला प्रश्न तुमचा उपप्रश्न जे आहे की जर सरकारनं नाही म्हणजे सरकारने हे केलं पाहिजे. माझी सरकारला विनंती आहे की सरकार सरकार हे देऊच शकत नाही, सरकार असं करूच शकत नाही आणि त्यामुळे जरंगेची मागणी मान्य होऊ शकत नाही. ही पहिली मागणी. कोणती? ओबीसी कुणबी नाही, मराठा कुणबी एक है, हे नहीं है.
एक आहे.
ओबी मराठा कुणबी एक नहीं है, मराठा भाई कुणबी भाई एक नहीं है. डंके की चोट पे हम बोलते हैं, मराठा कुणबी भाई एक नहीं है, वो देश के नागरिक बोल के एक है. लेकिन जब आरक्षण की बात होती है, क्लासिफिकेशन की बात होती है, तो दोनों अलग अलग वर्ग है आणि त्यामुळे ही मागणी होत नाही. आता दुसरी मागणी जरंगेची काय? जरंगेची मागणी दुसरी की पोरांवरले गुन्हे मागे. मला सांगा, कायद्याच्या संहितेमध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या वर्दीला मारल्याच्या नंतर, पोलीस अधिकाऱ्यांच्या वर्दीवर गेल्याच्या नंतर, पोलीस अधिकाऱ्यांच्या आमच्या माया बहिणी पोलीस अधिकाऱ्यांना म्हणजे जीव की प्राण एक करून त्रास दिला, हे सगळं झाल्याच्या नंतर गुन्हे वापस होऊ शकत नसतात, कारण सर्वोच्च न्यायालयाने असे गुन्हे वापस घेण्याला प्रतिबंध लावलेला आहे. त्याच्यामुळे ही मागणी सुद्धा जरंगेची मान्य होऊ शकत नाही. आणि तुम्हाला सांगतो, जे जे सरकारला करता येत होतं ते सरकारने केलंय.
हम्म.
तुम्हाला सांगतो, मुळात सारथी तुम्हाला सांगतो बार्टी महाज्योतीपेक्षा सारथीला जास्त. तुम्हाला सांगतो भटक्या विमुक्तांचे जे कॉलेज हे आहेत, हॉस्टेल आहेत, जे ऑफिस आहे ते तुम्ही जाऊन बघा महाज्योतीचं कि, किती बाय किती मध्ये आहे. आज मुलं परेशान आहेत महाज्योतीचे, परंतु महाज्योतीला एका एका मुलाला स्कॉलरशिप मागणं म्हणजे आमच्या ज्या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचाराच्या मुलांना एवढा त्रास आहे. तुम्हाला भगवान बाबाला मानणाऱ्या आमच्या वंजारी मुलांना एवढा त्रास आहे, ते येऊन रडतात माझ्याकडं. परंतु त्या उलट जाऊन आपण जर बघितलं तर जे मराठा भावांसाठी जी सारथी संस्था स्थापन केली तिथं बघा तुम्ही किती बजेट आहे. त्याच्यामुळे सरकारनं निसंकोच खूप दे, देत आहे. सरकार वेलफेअर स्टेट आहे, वेलफेअर गव्हर्नमेंट आहे, परंतु जरंगेच्या मागण्या अनिष्ट आहेत. जरंगेची भूमिका ही म्हणजे स्पष्ट म्हणण्यापेक्षा आतड्यातल्या कातड्यातलं आतड्यातल्या कातड्यातलं राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी Sharad Pawar आणि उद्धव यांच्या मताचं राजकारण आहे का? हा येणाऱ्या काळात एखाद्या सामाजिक शास्त्र, राज्यशास्त्रावरल्या अभ्यासक विद्यार्थ्यांसाठी मोठा विषय आहे. ती तो, तो एक स्पेस आहे. कारण लक्षात घ्या की कुणीतरी सांगताय, म्हणजे आमच्या नाटकामध्ये तुम्हाला सांगतो, जे रंगमंचावर जे नाटकं असतात त्यावेळेस एक डिझाईन करून आणलेली असते, त्याच प्रकारची आज डिझाईन जरंगेची उघडी पडली. जरांगे काय म्हणला, मला गणपती बाप्पांच्या म्हणजे चतुर्थीची माहितीच नव्हती. ह्याचा अर्थ काय, म्हणजेच कोणीतरी मॉड्यूल तयार करून देते. आणि हे दुसरं तिसरं मॉड्यूल नसून हे सरळ सरळ एकच मॉड्यूल आहे. गल्लीच्या निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून एक आव्हान करू इच्छितो माझ्या मराठा भावांना विनम्रपणे, तुम्ही जरंगेचं ऐकू नका, तुम्ही जरांगे सोबत येऊ नका. तुम्हाला सांगतो मराठा भावांनो, ज्या प्रकारे जरांगे तुम्हाला राजकीय हवे हवेसेपोटी ओढत ओढत नेत आहे, त्याच्यातून अनेक मुलांचे शैक्षणिक नुकसान होतंय. अनेकांच्या जे आहेत रिझर्व, म्हणजे जे मोदीजींनी जे खऱ्या अर्थानं म्हणजे आर्थिक मागासांना आरक्षण दिलं, त्याच्यामध्ये मराठा भावांचा प्रचंड की शुगर लॉबी आहे कारखानदारी, त्याच्यानंतर सहकारामध्ये एक लॉबी आहे, बँकांमध्ये, सहकारी संस्थांमध्ये. हे कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी Sharad Pawar यांची लॉबी म्हणून ओळखली. आणि काय बा, हे सगळ्या तुम्हाला ज्ञात आहे, मला ज्ञात आहे, प्रत्येकाला ज्ञात आहे ही गोष्ट. आणि काय होतंय की हे जे रेव्हेन्यू जनरेट होतो आणि सांगितलं जातं की जा अशा प्रकारचं आंदोलन करायचं आणि ते सगळं जनरेट करून दिलं जातं. मी बॅरिस्टर एम के गांधीजींना मानत नाही, कारण माझे काही म्हणजे हे आहेत, म्हणजे संविधानिकदृष्ट्या माझे म्हणजे डिफरन्सेस आहेत, त्याच्यामुळे त्यामुळं मग तुम्हाला एक सांगतो की
आयडिओलॉजिकल डिफरन्स.
नोट और सोच ह्याच्यातून जे आंदोलन उभे राहतात त्या आंदोलनांना कधीच यश येत नसतंय. आणि त्याच्यामुळं जरांगेचं हे जे सगळं आहे हे लबाड आहे. हे जरांगेचं जे सगळं आहे हे एका विशिष्ट हेतूनी प्रेरित आहे आणि जरांगेचा जो मुद्दा आहे तो संविधानाच्या कोणत्याच कलमाखाली येत नाही. जरांगेचं आंदोलन सुद्धा कोणत्याच कलमाखाली येत नाहीये, कारण तो परवानगीच घेत नाहीये, कायद्यापेक्षा तो मोठा नाहीये. त्याच्यामुळं पोलिसांनी तातडीनं जर तो निघालाच तर अंतरवाली करणार की आर्थिक जे इकॉनॉमिक कॅपिटल आहे, आम्ही म्हणणार की इथे कष्टकरी जो आहे, टॅक्सीवाला भाऊ आहे आमचा, रिक्षेवाला भाऊ आहे, आमचा दूधवाला भाऊ आहे, पेपर विक्रेता भाऊ आहे, भाजीपालेवाले आमच्या आई बहिणी आहे आणि डायमंड मार्केटमधला जो वर्कर आहे, व्यापारी आहे, हॉटेलर आहे, ह्या सगळ्या गोष्टी आर्थिक इथे सगळे अम्बॅसीज आहेत, इथे सगळे सगळ्या दृष्टीचे न्यायालय आहेत, म्हणजे डिफेन्स ट्रिब्युनलपासून ते सगळे म्हणजे ट्रान्सपोर्ट ट्रिब्युनलपासून सगळे न्यायालय आहेत. अशा परिस्थितीमध्ये असं करणं हे मुंबईसाठी, देशासाठी हितकारक नाही, जी डी पीसाठी हितकारक नाही. आणि सहानीच्या जजमेंटमध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे की जर असे ब्लॉकेज झाले, असं बंद करायचा प्रयत्न झाला, होस्टाईल अशा प्रकारे जर करण्याचा प्रयत्न झाला तर ही सगळी वसुली, मला वाटतं की आपण जरांगेच्या खिशातून अगोदरच जर वसुली केली असती तर आज जरांगे एवढा फोफावला नसता.
एक
आपण काय केलं की सामान्य मुलं जी जरांगेच्या आजूबाजूला आहेत ते अटक झाली, परंतु जरांगे मास्टर माइंड म्हणून आतापर्यंत अंतरवालीच्या प्रकरणात अटक झालेला नाही आणि त्याचीच पुनरावृत्ती जरांगे वारंवार वारंवार करत आहे.
तुम्ही येऊ नका.
भाई मनोज जरांगे, कानून के हाथ लंबे होते हैं, इसलिए हम ये कहते हैं कि अगर तुम्हें कुछ कहना है, लोकतंत्र के मुताबिक तुम्हें अपनी बात रखनी है, तो अंतरवाली से लेके तो बंबई तक जो कानून का दायरा है उस दायरे में रह के काम करना होगा. लेकिन अगर तुम ये समझोगे इसको देख लूंगा, उसको देख लूंगा, मुख्यमंत्री का नाम लेके धमकाऊंगा, फिर किसी जो ओबीसी मंत्री महोदय को तुम छेड़खानी करोगे, पुलिस अधिकारियों को भीड़ में जाके धमकाओगे, ये नहीं चले. और कानून के रखवाले हम जैसे डिफेंडर ऑफ the constitution हम जैसे जरूर पूरी तरह से पुरजोर कोशिश करेंगे. अगर बंबई बंद होगी तो जितने भी उसके हमदर्द है उन सारों के जेब से पैसा वसूल किया जाए, यह भी हम कानून के तौर पे मांग रखेंगे. जी डी पी का जो नुकसान होगा उसके लिए भी हम मांग रखेंगे. और हम तो कहेंगे जरांगे का ये जो प्यारा प्यारा जो जो भी चल रहा है ना, नन्हे मुन्ने बच्चे जैसा, ये सब बंद कर दो और इस.